KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फ्रेंड्स बॅटरीची दुकान फोडून लाखोचा माल लंपास. मुरुम, तारीख 3. येथील परिसरातील आनंदनगर भागाच्या जवळील मेन रोडवरील फ्रेंड्स बॅटरीज अँड सर्व्हिसेस दुकान फोडून चोरट्याने लाखोंचा माल लंपास केली असल्याची घटना दिनांक 2च्या रात्री घडली आहे. मुरुम येथील रहिवासी निजाम डबीर यांच्या बॅटरी दुकानाची 2च्या रात्री चोरट्याने दुकानाच्या लहान शटरचे लॉक तोडून, स्लायडिंग काच फोडून दुकानातील महागड्या किमतीच्या बॅटऱ्या चोरी केली असल्याची घटना मुरुम पोलीस स्टेशन हद्दीत घडली असून मुरुम पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील कारवाई चालू आहे. लाखो रुपयाच्या बॅटऱ्या चोरी झाल्या असल्याची माहिती दुकानाच्या मालकांनी दिली.
माझ्या दुकानाचं दुकान चोरी झालं आहे. 5-6 लाखाचा माल चोरी झाला आहे माझा. दुकान फोडल्यात रात्री.
रात्री फोडले ते कितीच माल गेले? मग कॅश बिल आहेत का तुमच्यापाशी?
कॅश बिल फोटो काढलेला आहे.
मग त्या कॅश बिलचं त्यांच्या मागून घेतात?
हा, हाय हाय.
ते चोरी झाली.
चोरी झाली.
सगळं अजून दुसरा माल बी गेला.
सगळं स्पेअर पार्ट.
स्पेअर पार्टचं माल गेलं.
बिल आहे.
नवीन बॅटऱ्या.
नवीन बॅटऱ्याचं बिल आहे.
एक्साईड कंपनीच्या नवीन बॅटऱ्या. अजून कोणत्या कंपनीचे होते?
फिलेक्स बॅटरी आहे आणि क्रिटा बॅटरी आहे.
किरेटा बॅटऱ्या, अजून एक्साईड बॅटऱ्या, कंपनीच्या बॅटऱ्या नवीन आलेले आहेत. परवाच आले होते का ते?
हा, परवा आले होते.
परवा आले होते. ते सगळे चोरी चोर लंपास करून घेऊन गेले सगळे माल.
सगळं सगळं टोटल
हे फ्रेंड्स एक्साईड बॅटरी.
Friend Exide.
मग तुम्ही कधी बघितला?
सकाळी बघितलं 9:30 वाजता.
9:30ला इथं आलता तुम्ही. इथं आल्यावर शटर उघडलेला होता.
वा.
ते इथं काचा पडलेले आहेत व पोलीस पंचनामा झाला आता, झाला आता.
झालाय.
जस्ट आता पोलीस येऊन पंचनामा करून गेले ते. त्यांचा पूर्ण माल सगळा लाखो रुपयाचा, 4-5, 5-6 लाखाचा माल असा, जेणेकरून ते सगळा माल, स्पेअर पार्ट माल हे सगळं चोरीला गेलेलं आहे त्यांचा. रात्री कोण चोर आले, चोरी चोरी करून गेले ते. हे त्यांचा मालाच बिल आहेत, रशीद आहे त्यांची, कॅश बिल आहे. आणि काचा चोर शटर तोडून, त्यांचं शटर तोडून हे सगळं माल घेऊन गेलेत रात्री. Very good.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.